नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना सोलापूर शाखेच्या वतीने जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त अभिवादन. राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेच्या वतीने रयतेचे राजे जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सोलापूर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेचे सोलापूर जिल्हा नेते CS स्वामी, युवा नेते विजयकुमार भांगे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. महाराष्ट्र राज्य सरकारी चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटनेच्या मुख्य कार्यालयात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस सोलापूर जिल्हा सरचिटणीस शिरीष शेळके, विजयकुमार भांगे, अशोक मिरगणे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. तसेच राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले, विश्वरत्न भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांनाही अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी संघटनेचे नेते राजाभाऊ सोनकांबळे, बाळकृष्ण पुतळे, सटवाजी होटकर, प्रभाकर होनकळस, भीमराव लोखंडे, संतोष भंडारे, नामदेवराव थोरात, प्रवीण वाघमारे, चंद्रकांत चलवादी, आरिफ रंगरेज, मुशाक पटेल, भास्कर अडागळे, मनोज पाटील आदींसह राज्य सरकारी कर्मचारी संघटनेचे पदाधिकारी व सभासद उपस्थित होते. रयत संवादसाठी रमेश सुरवसे, सोलापूर.